मामा के के सर, माननीय कैलास शेंडगे, हिराप्पा इमकर, दादासाहेब किसन भानुसे, आपले प्रमोद राजमाने, ग्रामपंचायतीचे सदस्य झरे, मदनभाऊ आहेत, मदनभाऊ युवा शक्ती, नितीन पाटील, माकू, आता कातुरे सगळे झाले त्यात, संदीप कातुरे इंजिनियर, सगळे टीम, यामध्ये येडगे बंधू, सर्वांचाच प्रवेश झालेला आहे. आता प्राथमिक स्वरूपात हा प्रवेश इथं झालेला आहे. तर आपल्या गावाकडे एक मोठा कार्यक्रम आपण या 8 दिवसामध्ये नियोजित करणार आहोत. अनेक लोकांना आपल्या सोबत यायचं आहे, परंतु सर्वांनाच मुंबईला येता आलं नाही. तर गावाकडं एक भव्य दिव्य मंत्री महोदयांची वेळ घेऊन माननीय चंद्रकांत दादा आणि माननीय जयाभाऊ या दोघांना आपण आमंत्रित करून एक मोठा कार्यक्रम आपण आटपाडी तालुक्यात घेणार आहोत. त्यामुळं इथं ज्यांचा प्रवेश झाला नाही त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही, नाहीतर परत तुम्हाला यांचं यांचं चाललंय आणि आम्हाला काय असं काय नाही. तर आपण सगळेजण एक मोठा कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये घेऊ. संपूर्ण तालुक्यामध्ये एक चांगली राजकारणाची दिशा आजच्या या प्रवेशानं बदललेली आहे. बरोबर नाही? आणि त्यामुळं ज्यांना ज्यांना वाटत होतं की गोपीचंद पडळकरची गंमत करूया, त्यांची गंमत आज झालेली आहे. आणि
एकच छंद गोपीचंद.
आणि इथून पुढे खूप चांगल्या पद्धतीनं आता आटपाडीची नगरपंचायतची निवडणूक सुरू आहे, तिथंही आपला पॅनल उभा आहे. उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीची काही दिवसामध्ये आचारसंहिता लागेल. एक चांगलं पॅनेल आपण उभा करून तिथंही सर्व लोकांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर तुमची साथ अत्यंत महत्वाची आहे. आणि आता गावाच्या गावं एक झालेले आहेत आणि त्यामुळं जो संघर्षाचा अध्याय होता तो आज संपून एक चांगला विकासाचा अध्याय आपण आज सुरू करूया. आणि सगळे खेळीमेळीनं पाठीमागचं सगळं विसरून एकमेकाच्या हातात हात घालून एकत्र मनानं आपण सगळेजण पुढे जाऊ आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागेल ते आपण सर्वजण ताकदीनं करू. तुम्हा सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत आहे. प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी आपल्याला वेळ दिला, त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वात आपण खूप चांगल्या पद्धतीनं काम करूया, एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही सर्वजण कमी वेळामध्ये, रात्री तुम्हाला 10ला निरोप दिलाय, 10 पर्यंत आपलं फायनलच नव्हतं, कारण काल वेळ दिली होती, काल अमावस्या होती. मग आता म्हटलं आज आपण कार्यक्रम घेऊ आणि एकदम थोडक्या वेळात तुम्ही सर्वजण आला, त्याबद्दल धन्यवाद.
भारतीय.